लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काल सोमवार दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य भिमशक्ती संघटनेची बैठक भिमशक्ती संघटनेच्या कार्यालयामध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली. या बैठकीमध्ये गेली पंचवीस वर्षे भिमशक्ती संघटनेच्या कामाचा आढावा घेण्यात आला. महाराष्ट्र राज्यातील शोषित, पीडित, दलित, अल्पसंख्याक, भटके विमुक्त, विद्यार्थी, महिला यांच्या न्याय हक्काची लढाई गेली पंचवीस वर्षे भिमशक्ती संघटनेच्या माध्यमातून आम्ही तीव्रपणानं लढवत आहोत. या संघटनेच्या बैठकीमध्ये अशा पद्धतीचा निर्णय घेण्यात आला की आपली संघटना भविष्यकाळामध्ये राजकारणामध्ये राजकारण करत असताना महाराष्ट्र राज्य लेवलला भिमशक्ती संघटनेच्या राजकीय पटलावरती जो पक्ष आम्हाला न्याय व्यवस्थित देईल त्या पक्षासोबत आम-, पक्षाच्या पक्षासोबत काम करण्याचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांच्या प्रमुख एकमुखाने घेण्यात आलेला आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये भिमशक्ती संघटनेच्या नावाचा इतर कोणी गैरवापर करू नये. महाराष्ट्र राज्यामध्ये नोंदणीकृत असणारी ही संघटना एकमेव संघटना आहे. या संघटनेचा भविष्यकाळामध्ये येत्या दोन दिवसामध्ये आम्ही निर्णय राजकीय पटलावरती काय कुणासोबत जायचं याची भूमिका आम्ही स्पष्ट करू. त्यानंतर आमचे प्रमुख पदाधिकारी त्या कामाला सुरुवात करतील.
आता सध्या असं म्हणणं आहे की भिमशक्ती आणि इतर स- पक्षांची आपली पाठिंबा झालेला आहे किंवा तशा पद्धतीनं आपण जाहीर केले, त्या संदर्भात संस्थापक अध्यक्ष म्हणून आपली भूमिका काय?
संस्थापक अध्यक्ष म्हणून आम्ही अजूनपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाला भिमशक्ती संघटनेचा पाठिंबा दिलेला नाही. आमच्या प्रमुख कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये आमच्या प-, संघटनेच्या पदाधिकाऱ्याला जी पार्टी मान सन्मानाची वागणूक देईल त्या पार्टीसोबत आम्ही काम करण्याचा भविष्यकाळामध्ये विचार करणार आहे.
तर या संदर्भात काय कधी बैठक घेत आहे राज्याच्या वतीनं?
येत्या दोन दिवसामध्ये भिमशक्ती संघटनेच्या राज्याच्या वतीनं बैठक आयोजित केली केली जाईल. त्यानंतर आमचा निर्णय होईल.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.